माझे नाव श्रजित दोगोरे. नमस्कार, माझे नाव शुभम बाळ शेळके.
नमस्कार, माझे नाव धनंजय नवनाथ काळे.
नमस्कार, माझे नाव अतुल सोळंके.
नमस्कार, माझे नाव श्रावणी उद्धव गोरे. नमस्कार, माझे नाव वैष्णवी रामदास काळे.
नमस्कार, माझे नाव संध्या अनंत सोळंके. नमस्कार, माझे नाव गौरवी गणेश दांडे.
आज आम्ही मला सुचलेला खेळ खेळणार आहेत.
छान. तर श्रावणीला एक खेळ सुचला आहे. तिने तिच्या आयडियाने एक खेळ घेतला आहे आणि आता तो खेळ काय आहे तो आपण आता प्रत्यक्ष पाहूया. तिच्या आयडियाने तो खेळ काय आहे. तिने जे कप आहेत ते कप दोन लाईनमध्ये ठेवलेले आहेत आणि समोर थोड्याशा अंतरावर असे भांडे ठेवलेले आहेत. तर एकदम मागच्या साईडनी जो कप जास्त घेणार तो विजेता असणार, बरोबर ना श्रावणी?
हो.
आणि वेळ काय असणार आहे? 2 मिनिटाचा. एक वेळेस एकच कप आणायचा आणि इथं ठेवायचा आहे. चला, करायची सुरुवात.
हो.
एक मिनटं. कोण आहेत पुढं? पुढं दिदी आणि हे. चला, खेळायला सुरुवात करायची.
हो.
1, 2, 3, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Stop, stop, stop. बघा त्यांचे किती झाले ते. एक एक जण.
श्रावणचे कप काढा.
हां, यशचे किती झाले?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
यशचे 8 झालेत. श्रावणीचे?
4, 5, 6, 7, 8.
8. बघा, समान आहे त्या दोघांचे 8 8 झालेले आहेत. छान.
श्रावणचे 8.
छान, टाळ्या वाजवा दोघांसाठी. चला, आता बाकीचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Stop, stop. किती?
1, 2, 3, 4, 5, 5.
1, 2, 5, 5,
अरे वा, समान समानच आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Stop, stop, stop. चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 2, 2, 3.
बाकीच्यांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
5, 6, 7, 8, 9, 9, 10.
स्टॉप. चला, बघा आता किती झाले.
1, 2, 3, 4, 5.
पाच केलेले आहेत. श्रावणी आणि यश जिंकलेले आहेत तुमच्या टीममध्ये. सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चला, छान छान. असेच खेळ पुन्हा घेणार आहोत आपण, नवीन आयडिया. अशाच पहा, आपण आयडिया व्हिडिओ करतो, त्याच्यामुळं आयडिया ज्या माता पालकांना येतात, आज तीच आयडिया श्रावणी गोरेला आली, बरोबर ना? तशाच आयडिया आता तुम्हाला देखील येणार आहेत. म्हणजे ह्या तुमच्या आयडियाने आपण खेळ घेतलेला आहे. तर अशाच नवीन आता नवीन आपल्या आयडियासह, नवीन खेळकृतीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना छान.
धन्यवाद.